नमस्कार मंडळी, सुप्रभात. जसं तुम्हाला माहिती आहे, आपण कालपासून सातमाळा रेंजचा ट्रेक करतोय. त्यातला पहिला किल्ला जो कांचन मांचन काल आपण केला आणि कोळधेरेसाठी आलो होतो, पण आपल्याला उशीर झाल्यामुळे आपण इथे शिरूर उर्फ तांगडी या गावी आपण येऊन थांबलेलो. इथे जे देशमाने कुटुंब आहे त्यांच्याकडे आपण थांबलो. संध्याकाळी बराच वेळ होता, त्यामुळे त्यांच्याबरोबर शेतावर गेलो, ट्रॅक्टरमध्ये बसलो, गव्हाचं मळणी यंत्र आहे ते बघितलं. त्याचप्रमाणे बरंच अजून काही रात्री जेवण त्यांच्याकडे आपण केलं, त्यामुळं शेकोटी केली मस्तपैकी, त्यामुळे अशी भरपूर मजा आली. मशीनच्या आधारे आधी गव्हाचे पीक कापले जाते, नंतर मशीनमध्येच गहू व भुसा वेगळा केला जातो. शेवटी मशीनलाच असलेल्या एका पाईपद्वारे गहू ट्रॉलीमध्ये भरला जातो. तर आता इथून पुढे निघूया कोळधरेकडे. चांदवड तालुक्यातून जाणाऱ्या अजंठा सातमाळ डोंगर रांगेत कोळधेर, राजधेर, इंद्राई असे अनेक किल्ले आहेत. कोळधेर या किल्ल्यावर फारसे अवशेष नसल्याने कोणी इथे फारसे फिरकत नाही. जेव्हा आपण इकडच्या रस्त्याने चालत येतो, समोर इथे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्याबरोबर समोर शेंदूर लावलेला दगड, या दोघांच्या मधून एक रस्ता जातो. त्या रस्त्याने सरळ गेलं की एक झाप लागेल तुम्हाला, तिथून तो पुढे रस्ता जातो. या घळीतून, ही जी घळ आहे या घळीतून वर जायचंय आणि हा आहे कोळधेर किल्ला. या रस्त्याने आल्यावर तुम्ही इथे तुम्हाला एक मोठं वडाचं झाड लागेल, डेरेदार वृक्ष आहे. तर त्याच्या समोरून हा जो रस्ता जातोय हा या खिंडीत जाणार आहे.
वडाच्या पारंब्या बघून लहानपणीची आठवण आली व त्या पारंब्यांवर झोके घेण्याचा मोह आवरता आला नाही. कालपासून आपण ज्यांच्या सोबत आहे आता त्यांची ओळख करून देतो. हा वेदांग राऊत, वैभव म्हात्रे, सुजाण वडके अध्यक्ष <laughs> आणि मयूर रणशिंगे. नाशिकवरून देवळ्याकडे जाताना सोग्रस फाट्यावरून पुढे आल्यावर चांदवड मार्गावर शिरूर तांगडी हे किल्ल्याच्या एका बाजूच्या पायथ्याचे गाव आहे. शिरूर तांगडी या गावातील बंधाऱ्यावरून चालत गेल्यास कोळधेरच्या खिंडीत जाणारी वाट आहे. ही वाट कोळधेर किल्ला सतत डाव्या बाजूस ठेवत वर चढत जाते, पण वाट फारशी वापरात नसल्याने राजधेरवाडीतून जाणाऱ्या वाटेने जाणे जास्त सोयीचे आहे. आपण ज्या कोळधेर किल्ल्यावर चाललोय त्याची वाट ही मळलेली नाही आहे, त्यामुळे अशी जंगलातनं वाट काढत यावं लागतं. त्यामुळे तुमच्याबरोबर गाईड असणं शक्यतो चांगलं आहे, पण खरं तर स्वतःहून रस्ता शोधणं जरा कठीण आहे. या किल्ल्याच्या नावाची एक गंमत आहे. जर तुम्ही कांचनबारीमध्ये या किल्ल्याचं नाव विचाराल कोळधेर, ते कोणाला माहीत नाही आहे, म्हणजे शक्यतो माहिती नाही आहे. ते लोकांना कोल्ह्याचा किल्ला विचारलं तर ते लगेच सांगतात. आणि तेच आपण आज सकाळी तिथून चालू केलं आहे, त्या तांगडीमध्ये विचारलं तर ते कोळधेर किल्ला म्हणतात. चला आता पुढे जाऊ. रस्त्यातून येताना बघा बुटांची काय हालत झाली, काट्यांनी कपड्यांवर सगळे काटे लागलेले <laughs> इथे बसून.
हे बघ,
हा हो हो.
हे बघ,
राजधेरवाडी हे किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूच्या पायथ्याशी असलेले गाव आहे. राजधेरवाडी हे गाव चांदवड या तालुक्याच्या ठिकाणापासून दहा किलोमीटर अंतरावर तर नाशिक शहरापासून सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. राजधेरवाडीतून धरणाकडे जाणाऱ्या दोन किलोमीटर कच्च्या रस्त्याने जाऊन नंतर समोरील पठारावर चढावे. पठारावर आल्यावर येथून राजधेर किल्ला आपल्या उजव्या बाजूस ठेवत अर्धा तास वाटचाल केल्यावर आपण कोळधेर किल्ला व त्यासमोरील पठार यांमध्ये असलेल्या दरीच्या काठावर पोहोचतो. येथून उजवीकडे वळून दरी डावीकडे व कडा उजवीकडे ठेवत दरीच्या काठाने सरळ गेल्यावर आपण कोळधेरच्या खिंडीत पोहोचतो. शिरूर तांगडी गावातून येणारी वाट खिंडीच्या याच वाटेला मिळते.
आपण वाळू आहे
आता ही खिंड चढून आपण वरती आलो पूर्ण.
मसोबा
इथे समोर आल्यावर देव आहे, इथला स्थानिक देव म्हसोबा,
पुढे तो बघ, खिंडीतला मसोबा.
खिंडीतला म्हसोबा. हा बघा, हे बघा, हे इथे त्रिशूळ आहे, वरती शेंदूर लावलेला आहे, दगड रचलेले आहेत. समोर जी दिसतंय आपल्याला नीट दिसणार नाही आत्ता, ही सगळी आहे सटाणा रेंज किंवा बागलान रेंज. आणि इकडे या बाजूला आपल्याला राजधेर किल्ला.
आणि हा जो देवाच्या बाजूनी जो रस्ता येतोय खालून येणारा, दुसऱ्या बाजूने येणारा हा रस्ता आहे. आणि मग दोन्ही रस्ते इथे येऊन एकत्र होतात. आणि आता आपल्याला याच्या आपल्याला याच्या पायथ्यापर्यंत इथपर्यंत जायचं आहे. खिंडीतून पुढे किल्ल्याकडे जाणारी वाट उभ्या चढणीची आहे. या वाटेने अर्ध्या तासात आपण किल्ल्याच्या सुळक्याखाली असलेल्या पठारावर येतो. या पठारावर वाटेच्या डाव्या बाजूस मारुतीरायांची उघड्यावर स्थापन केलेली मूर्ती पाहायला मिळते.
झालं बरं पूर्ण. या फिरून या, वाटलंच या इकडं जाऊन या, फिरून या सगळीकडं.
इथे आता वरती चढून आलोय आपण.
ये- याचं नाव का?
हनुमानाची मूर्ती आहे इथे कोरलेली दगडावरची,
ये इकडे घ्या ना.
घेतलं.
साईडचा परिसर घेऊन टाकला
आणि हा कोथेर
येतात ना, पण त्यांचं ते काय राहतं माहिती का, ते दोर आणि ऊस ते कडेला अटकवतात.
कोळधेरचा किल्ला. त्याच्यावर आत्ता वरती जाण्यासाठी साधनं नाही आहेत, त्यामुळे वरती वरतीपर्यंत जाता येत नाही.
नाही नाही, बस बस बस. म्हणजे कसं आहे, तुम्हाला आराम करायचा, बसा याच्यावर बसा, खालच्यावर बसा.
हा आहे राजधेर किल्ला
मी बसलो राहिलेली. या ना पुढे या.
आणि आजूबाजूचा परिसर. मारुतीच्या मूर्तीपासून समोर जो कडा दिसतोय तो उजव्या हाताला ठेवून जरा खालून चालत यायचंय. इथे एक सुकलेलं पाण्याचं टाकं बघायला मिळतं. त्या टाक्यापासून थोडंसं वरती चढून आल्यावर अजून एक इथे पाण्याचं टाकं आहे. ह्याच्यात पाणी आहे पण शेवाळं झालेलं आहे, त्यामुळे हे पिण्यासारखं नाही आहे पाणी. ते मारुतीचं मंदिर आहे खाली आणि त्याच्या समोरून पायवाट आहे. पटकन सापडत नाही, ती गवतात गेलेली आहे, त्यामुळे त्याच्या समोरूनच वर यायचं आहे. हळूहळू करवंदीची जाळी आहे, गवत आहे, तिथून वर आल्यावर आता या इथे तुम्हाला पायऱ्या दिसतील, ज्या कुठून लवकर समजून येत नाही. आता या पायऱ्यांनी आपण वर जाऊया. कातळात खोदलेल्या या पायऱ्या आहेत. माचीवर जाण्यासाठी या कातळात पायऱ्या कोरलेल्या असून पुढील वाट देखील काही प्रमाणात कातळात कोरलेली आहे. या ठिकाणी पूर्वी दरवाजा असण्याची शक्यता आहे, पण आज मात्र त्याचे कोणतेही अवशेष दिसून येत नाहीत. तिथल्या या ज्या पायऱ्या आहेत त्याच्यावर माती ढासळलेली आहे, त्यामुळे हे आपण बुजल्यासारखे झालेले आहे. आता अजून वर जाऊया.
कोळधेर किल्ल्याचे स्थान व त्यावरील एकूण अवशेष पाहता या किल्ल्याचा वापर केवळ टेहळणीसाठी होत असावा. तसेच हा किल्ला बांधकाम करतानाच अर्धवट सोडून दिला असावा. प्राचीन काळापासून उत्तरेकडून दक्षिणेकडे जाता येता चांदवड हा या मार्गावरील एक महत्त्वाचा घाटमार्ग होता. त्यामुळे या घाटमार्गावर नजर ठेवण्यासाठी चांदवडचा किल्ला बांधला गेला व त्याच्या संरक्षक फळीत राजधेर, इंद्राई, कोळधेर व मेसणा या किल्ल्यांची निर्मिती केली गेली. कोळधेर किल्ल्यावरून कांचन मंचन, विखारा, धोडप ही पर्वतरांग तसेच भाऊडबारी, कांचनबारी आणि देवळा सटाण्यापर्यंतचा मुलूख नजरेस पडतो. खिंडीतून गडावर येण्यास व गडफेरी करून परत खिंडीत जाण्यास दोन तास लागतात. आपण जेव्हा मारुतीच्या मंदिरापासून वरती चढून येतो तेव्हा खाली पायऱ्या लागतात मध्ये मध्ये एका ठिकाणी, आणि तिथून वर आल्यावर ही गुहा दिसते आपल्याला. आणि ही गुहा नैसर्गिक आहे, ही कोरून बनव म्हणजे खोदून बनवलेली नाहीये, पण याच्यात काही बांधकाम आहे ज्याची आता पडझड झाली आहे आणि ते म्हणजे टाकं किंवा जे काय असेल ते आता पाण्याचं ते बुजलेलं आहे. तसंच ह्या वरती आल्यावर इथे तसंच इथं वरती आल्यावर प्यायला पाणी नाहीये, त्यामुळे पूर्ण कोळधेर किल्ल्यावरच प्यायला पाणी नाहीये, त्यामुळे तुम्ही वरती येताना व्यवस्थित पाण्याचा साठा सोबत घेऊन या. त्याचप्रमाणे जेव्हा मारुती मंदिरापासून निघून कडा उजव्या हाताला ठेवून तुम्ही पुढे जाता तेव्हा तिथे दोन पाण्याची टाकी आहेत ज्यातलं जे पाणी पिण्यायोग्य नाहीये. आणि जर तुम्हाला तिथे जायचं नसेल तर तुम्ही सरळ मंदिरापासून सरळ वरती आले किंवा तुम्हाला पायऱ्या लागतात. तसेच तुम्हाला या किल्ल्यावरून पाठीमागे हा राजधेर किल्ला आहे आणि त्याच्या समोर इकडे हा इंद्राई किल्ला आहे. आणि <clears throat> इथून आता तरी आपल्याला हे दोनच किल्ले दिसत आहेत. म्हणजे हा किल्ला इथेच संपतो. इथून जो वरती कडा आहे त्याच्यावर चढून जाण्यासाठी गिर्यारोहणाची साधनं आवश्यक आहेत, त्यामुळे आपल्याला वरती जाता येत नाही. आणि हा किल्ला आमचा इथे बघून पूर्ण झालाय. इथून आम्ही आता परत खाली उतरतोय. तुम्हाला हा किल्ल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.